नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचा आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध कांदा मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहूया कांद्याची काय परिस्थिती आहे, कांद्याला काय भाव निघालेला आहे, कांद्याची किती आवक झालेली आहे. तसं मित्रांनो पाहायला गेलं तर आज जुन्नर मार्केट यार्डमध्ये कांद्याची आवक खूप झालेली आहे. नेमकी परिस्थिती काय निघते, कांद्याचे भाव काय निघणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट की भरपूर शेतकरी मित्र, कांदा उत्पादक बांधव लोक आणि आपले सगळे मित्रांना आपले व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळे त्यांना रोजचे अपडेट भेटत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सगळेजण आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला नसेल त्या मित्रांना पण सबस्क्राईब करायला लावा, जेणेकरून तुम्हाला कांद्याचे सर्व बातमी, कांद्याची लिलावची व्हिडिओ आणि सर्व कांद्याची घडामोडींची बातमी तुम्हाला तुमचे मोबाईलवरच भेटून जाईल. आणि मित्रांनो, जे तुमचे समोर सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन दिसत आहे ते बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये ॲटोमॅटिकली येणार. तर मित्रांनो, चला आता लिलावची सुरुवात होत आहे आणि आपण पाहूया की भाव काय निघालेला आहे, परिस्थिती काय आहे पुढची. धन्यवाद मित्रांनो.
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 105, 10 रुपये, 15, 16 रुपये, 120 रुपये, 130 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 1.5 मार्क. हे किती आहे? 210 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 250, 60 रुपये, 260 रुपये, एम मार्क. 300 रुपये, 5, 10 रुपये, 15 रुपये, 320 रुपये, 25, 30 रुपये, 340 रुपये, 341 रुपये, 341 रुपये, तीन वार. याच्यामध्ये टाक. आर मार्क. 351 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 360 रुपये, 61, 65 रुपये, 370 रुपये, 370 रुपये, आर मार्क. 130, 40 रुपये, 150, 60 रुपये, 160 रुपये, 170 रुपये, 170 रुपये, 170, 80, 90, 200 रुपये, डी मार्क. 250 रुपये, 55, 60 रुपये, 270 रुपये, 75, 80 रुपये, 280, 90 रुपये, 290, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, तीन वार. राजा मार्क.
380 रुपये, 85, 90 रुपये, 400 रुपये, 410 रुपये, 420 रुपये, 420 रुपये, 421 रुपये, 421 रुपये एच मार्क. 350 रुपये, 52, 55 रुपये, 360 रुपये, 65, 70 रुपये, 371 रुपये, 75 रुपये, 380 रुपये आर मार्क. 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 310 रुपये, 20 रुपये, 321 रुपये, 25, 30 रुपये, 340 रुपये, 50, 60 रुपये, 370, 80, 90 रुपये आर मार्क. हे किती? 110 रुपये, 20 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 140 रुपये, 150 रुपये झेड मार्क. हे किती? 150, 60, 70, 80, 90 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 220 रुपये जे मार्क. 250, 60, 70, 80 रुपये, 280 रुपये राजा मार्क. हे किती? 310 रुपये, 20 रुपये, 130, 40 रुपये, 140 रुपये, 150 रुपये झेड मार्क. 351 रुपये, 351 रुपये. जरा उजट. 351 रुपये, 52, 53, 54 रुपये, 55, 56 रुपये, 360 रुपये, 360 रुपये झिनवर आर मार्क. निवड करा ना जरा. 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये झेड. 300 रुपये, 310 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 340 रुपये, 50 रुपये, 355 रुपये, 360 रुपये, 65 रुपये, 370 रुपये आर मार्क. हे किती? 360 रुपये, 65 रुपये, 370 रुपये, 75 रुपये, 380 रुपये, 380 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 390 रुपये, 390 रुपये, 390 रुपये झिनवर. बस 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 रे. 300 रुपये, 310 रुपये, 20 रुपये, 330 रुपये, 35, 40 रुपये, 350, 60 रुपये, 370 रुपये आर मार्क. 350 रुपये, 350 रुपये, 351 रुपये, 55, 60 रुपये, 360 रुपये आर मार्क.
150 60 रुपये, 170 80 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 220 रुपये डी मार्क. हे किती? 120 रुपये, 30 रुपये, 140 रुपये, 50 60 रुपये, 170 रुपये डी मार्क. 250 रुपये, 55 60 रुपये, 270 रुपये, 280 रुपये, 280 रुपये राजा मार्क. 351 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 355 रुपये, 56 रुपये, 360 रुपये, 65 रुपये, 370 रुपये, 75 रुपये, 380 रुपये, 85 रुपये, तर 390 रुपये, 390 रुपये. याच्यामध्ये टाक एच मार्क. 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 310 रुपये, 20 रुपये, 330 रुपये, 35 40 रुपये, 350 रुपये, 351 रुपये, 55 रुपये, 360 रुपये आर मार्क. 60 70 80 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये झेड. 50 रुपये, 250 रुपये, 250 रुपये आर मार्क. बस बस. 100 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये झेड. 150 60 रुपये, 70 80 90 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 211 रुपये, 211 रुपये तीनवार डी मार्क. 351 रुपये, 351 रुपये, 52 रुपये, 55 60 रुपये, 65 रुपये, 370 रुपये, 71 रुपये, 375 रुपये, 375 रुपये तीनवार. प्रकाश मार्क. आर मार्कच कर. हे किती? 150 60 70 रुपये. एक खाली उधर होत ना, उधर मुंह करणार. 50 60 70 रुपये, 180 90 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 220 रुपये, 230 40 रुपये, 250 रुपये डी मार्क. 250 60 रुपये, 270 रुपये, 270 रुपये एम मार्क.
घरकर.
हे किती? 110 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 130 40 रुपये, 150 रुपये झेड. 351 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 360 रुपये, 65 रुपये, तर 370 रुपये आर मार्क.
351 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 360 रुपये, 65 रुपये, 370 रुपये, 75 रुपये, 380 रुपये आर मार्क. हे किती? 250, 60 रुपये, 270, 80 रुपये, 290 रुपये, 290 रुपये राजा मार्क. 370 रुपये, 75, 80, 90 रुपये, 400 रुपये, 5, 10 रुपये, 411 रुपये, 411 रुपये याच्यामध्ये टाका. आर मार्क. 351 रुपये, 52 रुपये, 55, 60 रुपये, 65 रुपये, 370 रुपये, 75 रुपये, 380 रुपये, 81 रुपये, तर 390 रुपये. धन्यवाद. याच्यामध्ये टाक. हे मार्क, हे मार्क.